Hello friends, welcome back to Learn English या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण English शिकत आहे अगदी बेसिकपासून, छोट्या छोट्या वाक्यापासून. काल आपण डे थ्रीमध्ये शॉर्ट सेंटेन्स आणि सिम्पल रीडिंग पाहिलं. आजचा आपला डे फोर आहे आणि आज आपण शिकणार आहोत वर्क आणि डेली लाईफमध्ये वापरली जाणारी English. घाबरू नका, हळू वाचा, माझ्यासोबत वाचा. सेक्शन वनमध्ये आपण बघणार आहे WorkEnglish म्हणजे बेसिक सेंटेन्स जे आपल्या कामाशी संबंधित आहे. जसं मी म्हणतो, माझ्यासोबत तुम्ही पण म्हणा किंवा मी म्हटल्यानंतर व्हिडिओ थांबवा आणि नंतर तुम्ही हे सेंटेन्स वाचन करा. चला लक्ष द्या. I work here, मी इथे काम करतो. मराठी फक्त तुम्हाला समजण्यासाठी आहे. I start work at ten, मी दहाला काम सुरू करतो. I finish work at six, मी सहाला काम संपवतो. I like my work, मला माझं काम आवडतं. I need more time, मला अजून वेळ हवा आहे. तर ही वाक्य आहे मित्रांनो जे आपल्याला office, shop, company, school, home सगळीकडे आपल्याला वापरता येतात. तर ह्या वाक्यांचा भरपूर असा सराव करा. हे छोटी छोटी आणि सोपी सोपी वाक्य आहे. जर तुम्हाला छोटी छोटी आणि सोपी सोपी वा वाक्य वाचता आली तर तुम्हाला इंग्रजी वाचता येणार. सेक्शन टूमध्ये आपण बघणार आहे रिक्वेस्ट सेंटेन्स म्हणजे विनंती करणारे वाक्य. तर लक्ष द्या किंवा माझ्यासोबत तुम्ही म्हणा. चला म्हणा, Please help me, कृपया मला मदत करा. Please wait, कृपया थांबा. Please explain again, कृपया परत समजावून सांगा. Please give me time, कृपया मला वेळ द्या. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही प्लीज वापरलं तर English पोलाईट होते. पोलाईट म्हणजे होते नम्र, म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये नम्रता येतात. तर बोलताना प्लीज लावत चला. सेक्शन थ्रीमध्ये आपण बघणार आहे डेली लाईफ सेंटेन्स म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यातले वाक्य. जसं आपण म्हणतो I am busy today, आज मी व्यस्त आहे. I am free now, आता मी मोकळा आहे. I am at home, मी घरी आहे. I am outside, मी बाहेर आहे. I am on the way, मी येत आहे. तर ही जे वाक्य आहे ते जास्तीत जास्त आपण फोनवर बोलताना ह्या वाक्यांचा उपयोग करत असतो.
तर ही वाक्य आपण जास्तीत जास्त फोनवर बोलताना वापरत असतो. तर ह्या वाक्याचा सराव करा आणि जेव्हाही आता तुम्हाला फोन येणार तर ह्या वाक तर ह्या वाक्यापैकी तुम्ही एखादी वाक्य वापरून बघा. याच्यानं तुमचा आत्मविश्वास पण वाढेल आणि हळूहळू अशाच प्रकारे तुम्ही English स्पीकिंग पण शिकून जाणार. सेक्शन फोरमध्ये शॉर्ट रीडिंग पॅराग्राफ दिलेला आहे. सर्वात पहिले मी पॅराग्राफ वाचतो, तुम्ही लक्ष द्या. मी हळूहळू आणि क्लिअरली तुमच्यासमोर वाचणार आहे. तर तुम्ही नंतर माझं वाचन झाल्यानंतर व्हिडिओ स्टॉप करायचा आणि हा पॅरेग्राफ स्वतःच्या आवाजामध्ये हळूहळू आणि क्लिअरली वाचायचा. चला लक्ष द्या. I work every day. I go to work on time. I do my work honestly. I learn English after work. I want to improve my life. तर असा हा छोटासा पॅरेग्राफ होता. तर हा पॅरेग्राफ तुम्ही आता स्वतः वाचून घ्या आणि असे जर छोटे छोटे तुम्ही पॅरेग्राफ वाचता येत असेल तुम्हाला तर तुम्हाला नक्कीच मोठी इंग्रजी वाचता येणार. चला वाचून घ्या. सेक्शन फाईव्हमध्ये आपण बघणार आहे स्पीकिंग प्रॅक्टिस. तर आपल्याला काही वाक्य दिलेले आहे, ते आपल्या स्पीकिंग प्रॅक्टिससाठी खूप महत्त्वाचे आहे. जसं आपण म्हणू शकतो, I can speak English at work. मी कामावर English बोलू शकतो. I can understand simple English. मला साधे English समजते. I am learning step by step. मी हळूहळू शिकत आहे. I am improving every day. मी दररोज सुधारतो आहे. तर अशा प्रकारे आपल्याला छोटी छोटी वाक्य बोलायची आहे, ज्याकरताना आपली English हळूहळू का होईना पण आपण सुधारत जाणार आणि नंतर एक दिवस आपल्याला मोठाले मोठाले कठीण शब्दसुद्धा वाचता येईल. सेक्शन सिक्समध्ये बघणार आहे आपण वर्क कन्व्हर्सेशन, म्हणजे आपल्या कामावरचं एक छोटासा संवाद आहे. जसं आपल्याला म्हणायचं आहे, तू आता मोकळा आहेस का, तर कसं म्हणायचं, चला लक्ष द्या. Are you free now? तू आता मोकळा आहेस का? जर तुम्ही मोकळे असाल तर तुम्ही म्हणू शकता Yes, I am free. आणि जर तुम्ही मोकळे नसाल तर तुम्ही म्हणू शकता No, I am not free. Please help me. कृपया मला मदत कर. तर आपण काय म्हणायचं? शुअर, म्हणजे नक्की. तर असा हा छोटासा पॅरेग्राफ आहे. हे छोटेसे पॅरेग्राफ तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये वापरत चला. छोटे छोटे पॅरेग्राफच वापरून आपण मोठी मोठी इंग्रजी शिकू शकतो.
तर मित्रांनो, English शिकणं म्हणजे एका दिवसाचं काम नाही. रोज थोडी प्रॅक्टिस, रोज थोडं रीडिंग आणि रोज थोडं बोलणं इतकं पुरेसं आहे. हा होता आपला आजचा डे फोर WorkEnglish प्रॅक्टिसचा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र, मैत्रीण, भाऊ बहिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी वाचता, लिहिता, बोलता आली पाहिजे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही EnglishPractice करत राहा.